स्वागत आहे तुमचं Swad Gharcha मध्ये. आज मी तुम्हाला मस्त आळू वडी बनवून दाखवणार आहे. पारंपरिक पद्धतीने आहे आणि खुसखुशीत आणि चविष्ट बनते आणि ही खूप सोपी पद्धत आहे जे की तुम्ही ते सहजपणे घरी बनवू शकता. तर चला तर मग बनवूया आपण. आळूच्या पानाला लागणारं बॅटर बनवून घेणार आहोत. तर चला मी ना अशी 1.5 वाटी मी बेसन घेतलेला आहे. आपल्या आळूच्या पानाला बॅटर हे जास्तच लागतं आणि मी अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्याने आपल्या आळूचे वडे खूप क्रिस्पी होतात. त्याच्यात मी थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि याच्यात जिरा आहे 1 चमचा आणि 1.5 चमचा तीळ आहेत. गूळ घेतलेला आहे मी, तुमच्या आवडीनुसार गूळ घेऊ शकता, का बरं गुळाने आपल्या आळूच्या वडीला मस्त खमंग येतो. आणि मी याच्यात चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. 1 चमचा मी लाल चटणी पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चम्मच मी किचन किंग घेतलेला आहे. अर्धा टीस्पून मी हळद घेतलेली आहे आणि अर्धा चम्मच मी धने पावडर घेतलेली आहे. थोडीशी मी हिंग टाकलेली आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ घेऊ शकता, तुम्हाला जसे लागेल तसं तुम्ही मीठ टाकू शकता त्याच्यामध्ये. थोडासा ओवा घेतलेला आहे मी. ओवा हा नेहमी चोळूनच घ्यावा, का बरं त्याच्याने हा फ्लेवर उतरतो. आणि थोडासा मी गरम मसाला घेतलेला आहे. आता हे पीठ आपण एकसारखं मिक्स करून घेऊ. हे बॅटर आपल्याला जास्त पातळही नाही ठेवायचं आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं, जसं की आपल्या पानाला व्यवस्थित हे लागलं गेलं पाहिजे. तर बघू शकता तयार आहे आपला आता बॅटर. मी आळूचे पानं घेतलेले आहे, मीडियम साईजचे घेतलेले आहे. हे पहिले मी स्वच्छ धुतलेले आहेत आणि मग पुसून घेतलेले आहेत. आता पहिले हा असं जाडसर देठ आहे ना, हा थोडासा चाकूने कापून घेणार आहोत आपण.
हा मग व्यवस्थित लाटून घेणार आहोत. व्यवस्थित लाटला ना तर मग आपल्या वड्यांना आकार खूप छान येतो आणि आपण जसा आकार दिला ना तसा दिला जातो त्याला. असं व्यवस्थित लाटून घ्यायचं. हे बघा, असं होऊ द्यायचं. हा पण आता आपण सेम तसंच करणार आहे. पहिले याचं ते जाड देठ आहे ते काढून घ्यायचं आपण. तुम्हाला जर इथेही दिसत असेल तर तुम्ही इथेही काढू शकता. आणि हा व्यवस्थित एकसारखा लाटून घ्यायचा आहे. जसे आपण हे केलेले तसे बाकीचे करू. चला मग आपण हे सर्व आपण आळूचे वडे मस्त लाटून घेतलेले आहे. आता आपण बॅटर बघू. बॅटरमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकावी, तुमच्या आवडीनुसार टाका. मला तर कोथिंबीरची टेस्ट खूप आवडते. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. चला मग आता हा हे बॅटर आपला आळूच्या पानाला लावून घेऊ आपण. आता चला हे बॅटर आपण व्यवस्थित याच्यावर अप्लाय करून घेऊया. आळूची वडी ही खूप छानच लागते, तर तुम्ही अशा पद्धतीने बनवली तर तुमच्या घरच्यांना तर खूपच आवडेल ती आळूची वडी. आता हे बघा, हे आपलं लावून झालेलं आहे. थोडी थोडीच लावायची, का बरं आपलं हे बॅटर घट्टसर आहे ना थोडंसं, त्याच्यामुळं थोडं थोडंच लावा. आणि असं थोडंसं तिथले तिथं फोल्ड करून घेणार आहोत आपण. या असं फोल्ड केला ना त्याच्यावरती पण आपण हे थोडंसं लावून घेऊ. आता याला जसं लावलेलं आहे तसं आपण या पानालाही सेम तसंच करून घेणार आहोत. व्यवस्थित पहिले ठेवून घ्यायचा तो आणि त्याच्यावर व्यवस्थित बॅटर हे लावून घ्यायचं एकसारखं. आणि चला मग आता आपण भेटू पुढे. का बरं आपण जसे हे लावलेले आहे तसे आपण हे बाकीचे पानही लावून घेऊ. हे बघा, मी सर्व आळूच्या पानाला हे बॅटर लावलेलं आहे. आता हे आपलं झालेलं आहे. मी इथे स्टीम करायला पाणी ठेवलेलं आहे आणि हे स्टीमर घेतलेलं आहे. आता मी याला व्यवस्थित तेल लावून घेणार आहे, जे की हे बघा, आता मी हे याच्यामध्ये ठेवलेलं आहे. मी ना याच्यामध्ये गार्निशिंग करण्यासाठी तीळ घेतलेले आहे. हे असे वरच्या पानावर टाकून देणार आहोत. आणि आता हे आपण 10 ते 15 मिनिटे हे स्टीम करायला ठेवणार आहोत. मग तयार होऊन जातील आपल्या आळूच्या वड्या. हे बघा, आपले 15 ते 20 मिनिटं झालेले आहे. आता हे आपलं स्टीम झालेलं आहे. आता हे आपण तळणार आहोत. थोडंसं थंड होऊ देऊ आणि नंतर मग याच्या कापा करून घेऊ आपण. आता हे व्यवस्थित आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, मी ह्या वड्या कापून घेतलेल्या आहे. बघू शकता किती छान आणि लेअर पण बघू शकता किती छान येतो. आपण नॉर्मल गोल गोल करून करतो, तुम्ही अशाही करून बघा, खूप छान बनतील आणि तळतील पण सर्व बाजूने तळतील. तर चला, आता मी ना एक इथे कढई ठेवलेली आहे, याच्यात तेल गरम केलेलं आहे. फुल गॅसवर मी हे तेल गरम केलेलं आहे. मी आता कमी गॅस केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता एक एक करून वडी टाकणार आहोत. आपल्याला ह्या वड्या कमी गॅसवरच गोल्डन होईपर्यंत तळू द्यायच्या आहेत. हे बघा, आपल्या ह्या लालसर मस्त झालेल्या आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. जशा आपण ह्या फ्राय केलेल्या आहेत तशा आपण बाकीच्या फ्राय करू. हे बघा, तयार आहेत आपल्या आळूच्या वड्या. हे व्यवस्थित आपले फ्राय करून झालेले आहे. आता आपण हे प्लेटिंग करूया. हे बघा, तयार आहेत आपल्या आळूच्या वड्या. खूप क्रिस्पी बनतात आणि खूप लवकर बनतात. आणि तुम्हीही अशा पद्धतीने जर आळूची वडी बनवून बघितली, तुमच्या घरच्यांनाही आवडेल आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. तर चला तर मग, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमची मतं सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. तर चला तर बाय बाय.